सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा बेडरूममध्ये असतो आणि सायली तिचे आवरून तिथे येते आणि अर्जुनला म्हणते की अर्जुन सर चला, मी तयार आहे. तेव्हा सायलीकडे बघत अर्जुन म्हणतो की मिस सायली, आपण आश्रमात चाललोय, तिथे गार्डनमध्ये जाऊन तुम्ही काय मोठा दिवा लावणार आहात का? या अशा कपड्यात तुम्ही आश्रमात येतात का? अर्जुन म्हणतो की आपलं आपण रात्री चाललोय ना सायली, तेव्हा तुमच्या साडीचा कलर कसा आहे? पिवळा. तर आता कसा कलर घालायला पाहिजे आणि काय घालायला पाहिजे? तर सायली म्हणते टी शर्ट. नाही नाही, मी टी शर्ट नाही घालणार. तर अर्जुन म्हणतो की डार्क अंधार आहे ना, मग टी शर्ट घालूनच यावं लागेल. अर्जुन म्हणतो की आपण डार्क अंधारात चाललोय, तेव्हा डार्क अंधारात जर गेलो ना तर आपल्याला कुणीच बघू शकत नाही. अशा कपड्यात जर तुम्ही आले ना तर कुणीही तुम्हाला बघेल आणि पळतच तुमच्याकडे येईल. इकडे आता रविराज तन्वी सर्वजण जेवण करत असतात. तर सुमन म्हणते की तन्वी, तू दोन तास रूममध्ये होती, खूप अभ्यास केला आहे, नक्कीच तुला यश मिळेल. तर लगेच तन्वी म्हणते की thank you Suman काकी, आणि बाबा तुमचा दिवस कसा गेला? तर रविराज म्हणतो की तन्वी, माझासुद्धा दिवस छान गेला. रविराज म्हणतो की मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, तिथे चैतन्य आणि अर्जुनसुद्धा आला होता. ते ऐकून आता तन्वी आणि नागराजच्या तोंडचे पाणी पळते. नागराज म्हणतो की तो तिथे कशाला आला होता? रविराज म्हणतो की साक्षी विरुद्ध पुरावे गोळा करण्याच्या आता अर्जुन पाठीमागे लागलाय. रविराज म्हणतो की साक्षी ज्यावेळेस रिसॉर्टमधून बाहेर पडली होती तेव्हा ती आश्रमातच गेली होती, हे काहीही करून अर्जुनला सिद्ध करायचंय. तन्वी म्हणते की बाबा तुम्हीच म्हणाला होतात ना तर साक्षी विरोधात असा कोणताही पुरावा अर्जुन गोळा करू शकणार नाही म्हणून. रविराज म्हणतो साक्षी आश्रमात गेलीच नव्हती तेव्हा पुरावे कुठून मिळणार आहे? तर तन्वी म्हणते बरोबर आहे. तर रविराज म्हणतो की आता अर्जुन पुन्हा आश्रमात जाण्याची परवानगी मागणार आहे. तर आता तन्वीच्या तोंडचे पाणी पळालेले असते. जेवण करून आता रविराजवर निघून जातो. तेव्हा आता इकडे नागराज तन्वी बाजूला येतात. नागराज म्हणतो की आता अर्जुन आश्रमात जाऊन आपली वाट लावणार आहे वाट, आणि साक्षी विरोधात तो आता पुरावे बाहेर काढीलच. तन्वी म्हणते की मला आता एका वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलंय. नागराज म्हणतो काय? तर तन्वी म्हणते मी तुम्हाला म्हटले होते ना की मधुभाऊंनी आश्रमात जुन्या वस्तूंचं गाठोडं करून ठेवलं होतं आणि माझं गाठोडं मी लपून ठेवलं होतं. तर नागराज म्हणतो त्याचं काय? तर तन्वी म्हणते की ते गाठोडं मी आश्रमातच लपून ठेवलंय. ते ऐकून आता नागराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर प्रिया म्हणते की अर्जुन जर आश्रमात गेला आणि त्याच्या हाती जर ते गाठोडं लागलं तर? नागराज म्हणतो की मेंदू नावाची गोष्ट आहे का तुझ्या डोक्यात तन्वी, काय केलंस तू? अर्जुनला जर ते गाठोडं सापडलं ना त्याला एका सेकंदात कळणार की तू कोण आहेस ते. प्रिया तन्वी म्हणते की मी ते गाठोडं त्या आश्रमात चांगलं लपून ठेवलंय, पण तिथे पोलिसांचा पहारा होता त्याच्यामुळे मला ते आणता आलं नाही. काळजी करू नका, मी ते गठुडं घेऊनच येईल. नागराज म्हणतो की प्रिया, अर्जुनला कोर्टाची परवानगी मिळण्यासाठी थोडासा वेळ ला आहे आणि उद्या च्या दिवसात अर्जुन आता परवानगी घेईल तेव्हा काहीही करून तुला त्याच्या अगोदर आश्रमात जायला हवं आणि ते गाठोडं आणायला हवं. इकडे आता सायलीने सुद्धा पंजाबी ड्रेस घातलेला असतो. सायलीला बघून अर्जुन म्हणतो की छान दिसताय. तर सायली म्हणते काय? अर्जुन म्हणतो काही नाही, चला चला. तर दोघेही आता आश्रमात जायला निघतात. इकडे आता तन्वी विचार करते की उद्या अर्जुन नक्की आश्रमात जाईल तेव्हा आज रात्रीच मला आश्रमात जायला हवं आणि तन्वी सुद्धा आता रात्री आश्रमात जायला निघते. इकडे आता सुमन ही रात्री टेबल साफ करीत असते, तेवढ्यात वरून तन्वी खाली येऊ लागते आणि सुमनला बघताच तन्वी ही आड बाजूला लपते. तर सुमन पाणी घेऊन वर निघून जाते. सायली म्हणते की अहो आईला सांगायचं का आपण बाहेर चाललो ते? तेव्हा डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की एक काम करा ना, मम्मालाच तुम्ही सोबत घ्या. तर सायली म्हणते नको नको. अर्जुन म्हणतो एक काम करा ना, विमल अस्मिता सर्वांनाच घ्या. तर सायली म्हणते की नाही नाही. तर अर्जुन म्हणतो की चला मग आता लवकर, आणि सायली अर्जुन सोबत निघून जाते. इकडे आता रात्रीच्या अंधारात तन्वी सुद्धा आश्रमात आलेली असते आणि आश्रमात जात असताना तन्वी आता इकडे तिकडे बघू लागते. हळूच तन्वी खिडकी शेजारी येते आणि एक लाकडाची काठी घेऊन खिडकीतून तन्वी आता आश्रमाचा दरवाजा उघडते. दरवाजा उघडून आतमध्ये येताच मोबाईलचा टॉर्च लावत तन्वी आता लाईट बटन चालू करते. आता ज्या ठिकाणी तन्वीने गाठोडे लपून ठेवले होते ते गाठोड्याची खालची फरची तन्वी ओढू लागते, पण तन्वीला ती फरची काही निघत नसते. तेव्हा विचार करत तन्वी म्हणते की आता कसं काढू, आणि शेजारीच असलेल्या पेटीजवळ तन्वी येते आणि शेजारीच असलेला विळा घेऊन तन्वी त्या फरचीवर तो विळा मारू लागते आणि आता तन्वीने ती फरची काढलेली असते. आणि आता तन्वीने ती फरची बाहेर काढताच तन्वी खुश झालेली असते आणि त्या फरचीखाली बघताच आता तन्वीला मोठा धक्का बसतो आणि तिथे ते तन्वीचे गाठोडे नसल्याचे तन्वीला दिसते. इकडे आता सायली आणि अर्जुन त्यांच्या कारमधून आश्रमासमोर येतात. तर सायली अर्जुनला म्हणते की सर, मला नक्की खात्री आहे की आपण आश्रमात जाऊन साक्षी आश्रमात आली होती याची नक्की आपल्याला काहीतरी मोठा पुरावा सापडेल. सायली म्हणते की अर्जुन सर, पण ज्यावेळेस तुम्ही अगोदर आश्रमात आलो आले होते ना त्याच वेळेस पुरावे सापडायचे असते तर तुम्हाला सापडले असते. अर्जुन म्हणतो की त्याचं काय आहे ना मिस सायली, तुमच्याकडून सुद्धा आमच्या डोळ्यातून कधी कधी एक छोटीशी गोष्ट सुद्धा निसटून जाते आणि मग आपल्याला जर ती गोष्ट पुन्हा दिसली तर त्याची हळूहळू लिंक लागत जाते, मग आम्ही त्यापर्यंत जाऊन पोहोचतो, असे आता अर्जुन सायलीला बोलतो. इकडे आता डोक्याला हात लावत तन्वी म्हणते की माझं गाठोडं मी या फरचीखालीच ठेवलं होतं, कुठं गेलं ते? आणि काठीने ती फरचीवर करून प्रियाने कसे त्यावेळेस ते गाठोडे त्या फरचीखाली ठेवले होते हे आता प्रियाला आठवतं. तर आता तन्वीने पुन्हा तिला शंका आल्यानंतर त्या फरची खालून ते गाठोडे काढलेले असते आणि दुसरीकडे कुठेतरी ठेवलेले असते. ते आठवून तन्वी म्हणते की मग ते गाठोडे मी दुसरीकडे कुठे ठेवले असेल? त्यानंतर पहिले आता तन्वी आठवू लागते. तन्वी म्हणते की कपाटातून मी असे सामान काढले आणि माझी बॅग भरू लागली. इकडे आता अर्जुन आणि सायली सुद्धा त्यांच्या कारमधून आश्रमाच्या जवळ येतात. तर सायली म्हणते की पाठीमागच्या बाजूने घ्या सर, दोनच मिनिटात आपण आश्रमात पोहोचू. आणि अर्जुन त्याची गाडी पाठीमागून आणतो. तर आता इकडे तन्वीने आश्रमात प्रवेश करून तन्वी ही तिचं गाठोडं सगळीकडे शोधत असते. मोबाईलचा टॉर्च लावून इकडे तिकडे तन्वी आता बघू लागते. तेवढ्यात आता तन्वीच्या तोंडावर थोडासा गाडीचा उजेड पडतो तर तन्वी म्हणते की आता इथे कोण आलं असेल? तर आता तन्वी ही खिडकीतून बघू लागते तर अर्जुन आणि सायली तिथे आलेले बघताच आता तन्वीच्या तोंडचे पाणी पळालेले असते. तन्वी म्हणते की अर्जुन आणि सायली इथे. तन्वी विचार करते की अर्जुनने जर इथे मला बघितले तर माझा सगळा गेम पलटून जाईल आणि ते गाठोडं जर अर्जुनच्या हाती लागलं तर मग माझ्या गळ्याचा फास अर्जुनने आवळलाच म्हणून समजा. त्याला जर गाठोडं भेटलं तर लगेच मी तन्वी नाही आहे हे त्याला समजेल आणि आता मी काय करू? नाही नाही, मला तर हे गाठोडं घेतल्याशिवाय इथून जाता येणार नाही, असं आता तन्वी विचार करत असते. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो की या दाराला तर लॉक आहे आणि ते सीलसुद्धा केलं आहे, त्याला आपण नाही तोडू शकत. अर्जुन म्हणतो की पण काहीही करून आतमध्ये जायला हवं. आपण जर आज आतमध्ये गेलो नाही तर साक्षी आणि तिचा बाप इथे येऊन काही ना काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्नच करतील. अर्जुन म्हणतो की हे बघा, आपल्या केससाठी आपल्याला रात्रीच्या वेळी लपून छपून आतमध्ये जावाच लागेल. सायली म्हणते पकडले गेलो तर? तर अर्जुन म्हणतो की माझ्यावर विश्वास आहे ना, तेव्हा चला मग आत. इकडे आता तन्वी आतमध्ये असते आणि लगेच अर्जुन येत असलेला बघून तन्वी विचार करते की मी लाईट वगैरे सर्व चालू ठेवलंय. पटकन तन्वी आता बाहेर येऊन लाईट बंद करते आणि ती फरची पुन्हा पूर्ववत करते. इकडे आता अर्जुन सायली दरवाजाजवळ येऊन सायली ही अटकलीने पुन्हा तो आश्रमाचा दरवाजा उघडतात आणि अर्जुन आता सायली दोघेही छोटी बॅटरी घेऊन साक्षीचा काही पुरावा मिळतो का ते शोधू लागतात. तर आता सायलीकडे बघून अर्जुन हा प्रेम दिवाना झालेला असतो आणि प्रेमाच्या नजरेने अर्जुन हा सायलीकडे बघत असतो तर सायली ही पुरावे इकडे तिकडे शोधत असते. आणि त्यानंतर आता सायलीसुद्धा अर्जुनकडे बघते तर तेवढ्यात आता इकडे प्रिया एका पेटीमध्ये लपण्याचा प्रयत्न करू लागते आणि त्या पेटीचा अर्जुन सायलीला आवाज येतो. तेव्हा पटकन आता अर्जुन आणि सायली त्या पेटीकडे बघतात तर आता समोर ही तन्वी आलेली दिसते. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीने तन्वीला बघितलेले असते. अर्जुन पुढे येत म्हणतो की मी सायली, कशाच्या तरी व्हायब्रेशनचा मोठा आवाज होता आणि लगेचच आता तन्वीच्या दिशेने अर्जुन आणि सायली येऊ लागतात. तर आता अर्जुन आणि सायली तन्वीला रंगेहात पकडून ते गाठोडे कसे शोधून काढतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.